आंबेडकरी जनतेच्या वतीने बीड शहरामध्ये भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने आंबेडकरी जनता या दुचाकी रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, जालना रोड आदी महत्त्वाच्या भागामध्ये ही रॅली काढण्यात आली. सदर रॅली आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील समूहांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भारतीय संविधानाच्या माध्यमातून आरक्षण मिळवून दिले, परंतु अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील समूहाचे आरक्षण सं संपविण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने पंधरा दिवसापूर्वी दिलेला आहे, असा आरोप आंबेडकरी जनतेने केला आहे व त्यांनी या निर्णयाच्या विरोधामध्ये पुकारलेल्या भारत बंद या अंतर्गत आज त्यांनी आंबेडकरी जनतेने बीड शहरामध्ये दुचाकी रॅली काढली. यामध्ये मोठ्या संख्येने आंबेडकरी जनता या रॅलीमध्ये उपस्थित होती.